मिरज कोल्हापूर रस्त्यावर खतीब हॉलजवळ महात्मा गांधी चौकी पोलिसांनी गांजावर कारवाई करत तब्बल एक किलो सातशे ग्रॅम वजनाचा बेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा गांजा पोलिसांनी एकाकडून हस्तगत केला आहे. तर या गुन्ह्यातील एक जण फरार झाला आहे. अरबाज शफीक पटेल, वय चाळीस, राहणार मैसाळ रोड, चांद कॉलनी, मिरज याला पोलिसांनी अटक केली. तर अल्ताफ उर्फ बाबा जमादार हा फरार झाला आहे. या आठवड्यात महात्मा गांधी चौकी पोलिसांची गांजावरील दुसरी कारवाई आहे. भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियान अंतर्गत अंमली पदार्थ विक्री आणि साठ्यावर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी महात्मा गांधी चौकी पोलिसांना दिल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने मिरजेतील कोल्हापूर रस्त्यावर खतीब हॉलजवळील पुलाखाली एक व्यक्ती गांजा विक्री करण्यासाठी येत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून संशयित अरबाज पटेल याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदरचा गांजा हस्तगत करण्यात आला. तर सदरचा गांजा हा अल्ताफ उर्फ बाबा जमादार याच्याकडून मागवून किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करत असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले आहे. यावेळी अरबाजकडून गांजा आणि गुन्ह्यात वापरलेली होंडा ॲक्टिवा मोफेड गाडी असा एकूण ब्याण्णव हजार पाचशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तर याबाबत महात्मा गांधी चौकी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, हेड कॉन्स्टेबल अभिजित धनगर, विठ्ठल गुरव, अभिजित पाटील, सूरज पाटील, राहुल क्षीरसागर, नाना चंदन शिवे, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, अमोल तोडकर यांनी केली आहे.